आपण सर्वजण या ठिकाणी आईसाहेबांना नर्मदा यात्रा परिक्रमा परिपूर्ण करून आज ती पुण्य प्राप्त झालेला आहेत. तदनिमित्ताने कृतज्ञता सोहळा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पुष्पावती अशोकरावजी कोतेताई, सर्जेराव अशोकरावजी कोते पाटील यांच्या मातोश्री यांनी माझ्या समवेत तीर्थयात्रा केलेली आहे आणि तीर्थयात्रा परिपूर्ण करून आज आपण साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये सर्वजण इथे जमलेलो आहोत. आई साहेबांना शुभेच्छा देण्याकरता इथे आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. तीर्थवर्त नेम भावे विना सिद्धी, वायाची उपाधी करीसी जना. प्रत्येकाने जीवनामध्ये तीर्थ व्रत नेम केले पाहिजे. जीवन हे अमूल्य किमतीचं आहे, पुन्हा पुन्हा आपल्याला मिळत नाही. जे मिळालेलं जीवन आहे ते कळालं पाहिजे, कळालेलं ते सदुपयोगी लावलं पाहिजे आणि सदुपयोगी लावून जीवन धन्य करता आलं पाहिजे. आम्हाला कलियुगामध्ये देवाने जे आयुष्य दिलेलं आहे ते 100 वर्षाचं आयुष्य दिलेलं आहे. कारण 100 पैकी 100 सगळे जगत नाही. माणसं किती जगले याला फार महत्व नाही, ते कसे जगले याला फार महत्व आहे. ते किती दिवस राहिले याला महत्व नाही, त्यांनी काम काय केलं याला फार महत्व आहे. मग आयुष्य हे अमूल्य किमतीचं असल्यामुळे ते पुन्हा पुन्हा मिळत नाही, त्याची किंमत फार अलौकिक आहे. या जगातल्या सर्व गोष्टी प्रयत्नाने मिळवता येईल, परंतु आयुष्य मात्र हे प्रयत्नाने मिळवता येत नाही, ते भगवत कृपेशिवाय मिळत नाही. कलियुगामध्ये 100 वर्षाचं आयुष्य प्रत्येकाला भगवंतांनी दिलेलं आहे. अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहे गा, राम राम स्मरा आधी. म्हणजे अल्पस आयुष्य देवाने आपल्याला दिलेलं आहे ते 100 वर्षाचं. आणि मग 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये माणसं अर्ध झोपीतच आयुष्य वायाला घालवतात आणि जातात. 50 वर्षे झोपीत गेले, 50 जागृतीत गेले, 15 वर्षाचं वय भरेपर्यंत बालपणात गेले आणि 10 वर्षे आजारात गेले. 10 वर्षे आजारात, 15 बालपणात, 50 झोपीत. मग सांगा, एवढे जर आयुष्य आपल्याला वायाला जात असेल 100 पैकी, 100 पैकी 10 वर्षात आजारी पडतात माणसं. आणि म्हणून मध्ये बालत्व पिढा, मी माझ्या मनाचं सांगत नाही, तुकोबारायांचं वचन आहे. 100 पैकी 100 माणसं जगले तर माणसं म्हणतात की मोठं आयुष्य लाभलंय, क्रांती झाली आहे. पण आयुष्य किती जगले याला फार महत्व नाही. ज्ञानेश्वर महाराज वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी देऊन जगाला गेले आणि 22व्या वर्षी समाधी घेतली. आजही लोक ज्ञानोबारायला तुकोबारायला डोक्यावर घेऊन नाचतात. ज्ञानोबाराय वयाने लहान होते पण ज्ञानाने मोठे होते. माणसं वयवृद्ध कमी असेल, वयवृद्ध असेल नाही तर नसेल, पण ज्ञानवृद्ध नक्की असावे. संत हे ज्ञानवृद्ध असतात आणि त्या संतांच्या सानिध्यामध्ये व्रत, वैकल्य, उपासना, पूजा पाठ, नित्यनेम यात्रा जर केली त्याचं पुण्य अप्रतिम असतं. आज आमच्या पुष्पाताई एकदम आनंदात त्यांनी यात्रा केली. खरं असं वाटत नव्हतं, त्या ठणठणीत राहिल्या, काही आजारी पडल्या नाही, काही झालं नाही, कधी घर सोडलेलं नाही, घरात सगळ्या सुख सुविधा होत्या. पण सर्जेराव भाऊ तुम्ही भाग्यवान आहे, अशा माताजींना यात्रेला पाठवलं ना, आज सुखरूप यात्रा करून आपण हा कृतज्ञता सोहळा या ठिकाणी करत आहोत. कारण ज्या मुलांचं कार्य चांगलं होतं त्या आईवडिलाला धन्यता तुकोबाराय देतात. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची. आपल्या हिताकरता जो जागतो त्याला धन्यता तुकोबाराय देतात. आणि म्हणून आपण हे सर्वजण कार्य करत असताना आणि मायबापांनो तीर्थ व्रत नेम हे जर भावनेने केले तर भगवत प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. व्रत असेल, उपासना असेल, ते नेमाने केल्या पाहिजे, सातत्याने केल्या पाहिजे. त्याचा नियम जर कंटिन्यू चालला तर फलप्राप्ती होते. आम्हाला देवाने इंद्रिय दिलेले आहेत ते भगवत भक्ती करता दिले. इंद्रिये हातपाय कान, डोळे मुख बोलया वचन, जेणे तू जोडसी नारायण, नासे जीवपण भवरोग. एक एक इंद्रिय दिले, प्रत्येक इंद्रियाला काम दिलेलं आहे. डोळ्याने भगवंताचं रूप पाहावं. ज्ञानोबाराय फार सुंदर वर्णन करतात, रूप पाहता लोचनी, आणि ते लोचनाने रूप जर पाहिलं तर सुख झाले हो साजनी. कानाने कीर्ती ऐकावी, हाताने टाळी वाजावी, पाव्याने तीर्थयात्रा करावी. पण हे सगळं करत असताना हातपाय चालतात तोपर्यंत ते घडतं. एकदा शरीर जर थकलं तर यात्रा होत नाही. जवळ सकळ सिद्ध आहे, हात चालवया पाहे, तब तू आपुले सोयीत पाहे, तीर्थयात्रा जाय चुकू नको, तीर्थयात्रा जाये चुकू नको. सोहित करा, कारण एक इंद्रिय जर कमी असेल तर जीवनामध्ये दुःख भोगावं लागतं. देवाने आम्हाला सगळे इंद्रिय चांगले दिले. आउट हात का मानव दिय अल्लाने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया, नाहाग जमाना खोया. मग 3.5 हाताचं नरदेह आम्हाला देवाने दिलेला आहे, तो भजना करता. देवे दिला देह भजान गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. देवाने आम्हाला सुंदर नरदेह दिला. एक इंद्रिय कमी असेल तर किती दुःख होतं हे सांगतो ऐका. एक धनगर बाबा मेंढ्या घेऊन निघाले, पण त्यांना ऐकायला येत नव्हतं. धनगर मेंढ्या घेऊन चारायला गेले. शेतामधून जात असताना रात्री जागृत झालेली आहेत आणि म्हणून जर एका झाडाखाली झोपले, तितक्यामध्ये मेंढ्या लांब गेल्या. आणि मग उठून बघितला तर मेंढ्या काही दिसत नाही. तिथे एक शेतकरी दादा मोठ हाकत होता. जुन्या काळाची पद्धत, मोठीने पाणी असायचं. सडेकर तुम्ही फार बहुसंख्येने आले. सड्याचे मंडळी यात्रेला 28 जण होते. आपण सगळेजण इथे आलात आज. शेतकरी दादा तो मोठीने पाणी काढायचं, ही जुनी पद्धत. आताचा काळ वेगळा आहे. सिने लोकनी आणलं पाणी, शेती पिकली सोन्यावानी. आधुनिक आहे आता. परंतु त्या ठिकाणी मात्र मोठ चालवणारा शेतकरी दादा जेव्हा हातामध्ये डाव्या कासरा होता, उजव्या हातात चाबूक होता, आणि त्या धनगर बाबाने विचारलं, शेतकरी दादा माझ्या मेंढ्या तू बघितल्या का? मेंढ्या बघितल्या का म्हटल्या म्हटल्या त्याच्या हातात असं कासरा आहे, उजव्या हातात चाबूक आहे. त्याने इकडचं चाबूक घेतला आणि इकडे मारला. आणि इकडनं धनगर बाबाने विचारलं, माझ्या मेंढ्या बघितल्या का? तिकडे जाऊन बघितलं, ऊसाच्या पलीकडे सगळ्या मेंढ्या होत्या. त्या धनगर बाबाने विचार केला, ज्या अर्थी याने आपल्याला मेंढ्या सांगितल्या याचे आपल्यावर उपकार झाले. बरं, ओळख नसताना, संबंध नसताना, परिचय नसताना हे सगळे मंडळी, आपण काही संबंध नसताना, याचा शेतकऱ्याचा काही संबंध नाही, परंतु आपण विचारले विचारले मेंढ्या ज्या अर्थी सांगितल्या म्हणजे आपल्यावर उपकार झाले. याच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरता मी याला काहीतरी दिलं पाहिजे. मग त्याच ठिकाणी एका मेंढीचा पाय भेगडीत गेला होता, तो मुरगळला, मोडला. यांनी विचार केला, ही मोडलेली मेंढी घरी नेण्यापेक्षा दान देऊन टाकू. लोक फार हुशार आहेत, चांगली गोष्ट दान देत नाही, खराब दिल्याशिवाय राहत नाही. अहो, येतानाच कीर्तन प्रवचन झाल्यावर नियम असा असतो की दक्षिणा ठेवून दर्शन घ्यावं लागतं, पण येतानाच त्या नोटाच अशा आणतात की ते कुठं चालत नाही, ते बाबाला दान देतात. लोक फार हुशार आहेत. खिडक्या सुपाऱ्या असेल तर ते सत्यनारायणला. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, काही काही माणसं देवाला नारळ फोडतात. अहो, मनापासून फोडत नाही हो. शिर्डीतले सगळे चांगले, बाहेरचं फार अवघड आहे सर्जेराव भाऊ, नाही तर भाऊला विचारून घ्या.
परिणाम असा आहे, नारळ घ्यायला गेले, अहो नारळ केवढ्याला? 20 रुपयाला. कमी नाही का? 15 रुपयाला. त्यापेक्षा कमी नाही का? आहे ना 10 रुपयाला. त्यापेक्षा भाव कमी नाही का? आहे ना 7 रुपयाला. सांगा, 20 रुपयाचा नारळ जर 7 रुपयाला घेतला असेल तर ते खरंच चांगलं असेल का? ते वाळलेलं असतं, कुजलेलं असतं, खराब झालेलं असतं. आणि मग ते नारळ घेतात, देवापुढे नेतात आणि देवाला फोडतात आणि मग ते त्या ठिकाणी काही निघतच नाही. नारळ पावलं, नारळ पावलं, तुझ्याकडं तोंडाला चावलं, खा ना, सातचं आहे ना. आता चांगलं लोक करत नाही. ही मेंढी मोडलेली होती शेतकरी म्हणजे त्या ठिकाणी धनगर बाबाची. धनगराने विचार केला, ओळख नव्हती तरी पण माझ्या मेंढ्या सांगितल्या, एवढी मेंढी दान देऊन टाकू. कळलं का पहा? खांद्यावरती मेंढी आणली. धनगर बाबाला ऐकायला येत नव्हतं. मोठेवाला दादा तिथे समोरच होता आणि मग कासरा हातामध्ये, चाबक हातामध्ये, मोठ चालवणारा हा तिथे गेला आणि सांगितले, हे बघा, माझी तुमची ओळख नाही, संबंध नाही, मी तुम्हाला पहिल्यांदाच पाहतो आहे, पण विचारल्या विचारल्या माझ्या मेंढ्या तुम्ही सांगितल्या, त्या बदल्यात माझी एक मेंढी तुम्हाला दान घ्या. तो मोठीवाला म्हणाला, भाऊ मी तुझ्या मेंढ्या पाहिल्याच नाही, तुझ्या बघितल्याच नाही, आणि जर तुझ्या मेंढ्या पाहिल्या नसेल, बघितल्या नसेल तर तू माझ्यावर आरोप का करतो की माझी मेंढी मोडून दिली, भरून द्या? यालाही ऐकायला येत नव्हतं. तुम्ही जागी आहे ना? यालाही ऐकायला येत नाही, त्यालाही ऐकायला येत नाही. हा म्हणतो एक मेंढी तुम्हाला दान घ्या, यो म्हणतो मी पाहिलीच नाही, बघितल्याच नाही, तर मेंढी मोडली नाही, भरून कशी देऊ? दोघांचा नाम संवाद सुरू झाला. आता दोघांना ऐकायला येईना. आता याच्यातून काय निघणार हो मधुभाऊ? पहा ना तुम्ही, दोघेही बोलताय. परिणाम असा झाला, भाऊ भोसले साहेब, मेंढी काय आता ती त्या ठिकाणी हा घेऊन दान घे म्हणतो तरी कळेना. यो म्हटलं मी भरून कशी देणार, संवाद समजेना. तितक्यात एक घोड्यावर बसून साहेब आले. त्यांनी विचार केला, या जंगलामध्ये ज्या अर्थी हे दोघेही या ठिकाणी बोलताय म्हणजे नक्की भांडत असावे, यांना ऐकायला येत नव्हतं. घोड्यावर बसून साहेब आले, त्यांनाही ऐकायला येत नाही. ज्या अर्थी ते बडबड करताय त्या अर्थी भांडणं करत असावे, आणि भांडणं करणारे जर असतील तर कदाचित ते भांडणं मिटवले पाहिजे. ते साहेब घोड्यावर बसून आले, हातामध्ये दंडुक्या होता, काठी होती, आणि सांगितलं, हे मूर्खांनो, शेतात येऊन भांडणं करतात, जरा बघू का तुमच्याकडे, भांडणं करू नका, भांडणं मिटवा, आणि तुमचे भांडणं मी गावात चावडीच्या वाट्यावर सरपंचाकडे नेतो आणि भांडणं मिटवतो, चला म्हटलं माझ्याबरोबर. या दोघांनाही घेतलं, याला ऐकायला येत नव्हतं काय चालू होतं ते. आता हे तिघही निघाले, पण यांना ऐकायला येत नाही, ध्यानात ठेवा. म्हणजे मी सांगतोय काय, एक इंद्रिय नसेल आपल्याला किती विसंगती होते हे तुम्हाला सांगायचं आहे. देवाने आपल्याला सगळे इंद्रिय दिलेले आहेत. ते तिघही निघाले, गावातले सरपंचाकडे गेले, पण सरपंचाला दोन बायका होत्या. आणि त्या सरपंचाला दोन बायका आहे, दोघीही त्रास द्यायच्या. सरपंच दिवसभर काम करायचे आणि काम करून थकून आले की त्या दोघी त्रास द्यायच्या, भांडणं करायच्या. भांडणं करत असताना, त्रास देत असताना हा वैतागून गेला, कंटाळला, काय करावा कळेना. तितक्यामध्ये त्याला कंटाळा आला आणि त्या दोघींनाही हाण हाण हाणलं, त्यांनी काढून दिलं बाहेर.
आता दोघी माहेरी गेल्यावर हा कंटाळा येऊन बसलेलाच होता, डोक्याला हात लावले होते. तितक्यात हे साहेब गेले आणि म्हणाले, हे बघा सरपंच साहेब, हे दोघं जंगलामध्ये भांडणं करत होते, हे दोघं मी जंगलातून भांडणं करणारे, या दोघांना आपल्याकडे घेऊन आलो, यांचा योग्य न्याय काय असेल, निर्णय असेल तो यांना द्या, या दोघांना मी तुमच्याकडे आणलं, या दोघांचा निर्णय तुम्ही लावा. सरपंच म्हणाले, या त्या दोघीच्या बापाचा बाप जरी आला तर मी त्यांना घरात घेणार नाही. यांना ऐकायला येत नव्हतं. तुम्हाला कळलं ना? पण त्या सरपंचाला ऐकायला येत नव्हतं. तो म्हणाला, अरे तुम्ही दोघं काय तिघ काय, सगळे गाव जरी आलं तर मी त्या दोघीला घरात घेणार नाही. सांगा आता कितीपर्यंत लांबवायचं महाराज. एक इंद्रिय नसेल तर विसंगती होते, कान नसेल तर नीट ऐकायला येत नाही. आणि म्हणून देवाने आम्हाला सर्व इंद्रिय दिलेले आहेत. मग देवाचे उपकार आमच्यावरती आहे आणि ते उपकार फेडण्याकरता तीर्थयात्रा केली पाहिजे. ते उपकार फेडण्याकरता आम्ही दान धर्म केला पाहिजे. ते उपकार फेडण्याकरता आम्ही भक्ती केली पाहिजे आणि ते उपकार फेडण्याकरता आम्ही भजन केलं पाहिजे. आज आमच्या कोतेताईने आमच्या समवेत येऊन सर्व आनंद घेतला. हे बरेच मंडळी आता आम्ही संगच होतो यात्रेला. यात्रा करत असताना काही नियम पाळायचे असतात. त्यातल्या त्यात नर्मदा परिक्रमा म्हटलं की ती वैराग्याची भूमी आहे. नर्मदा परिक्रमा करत असताना पहिला नियम असा आहे की तुम्हाला दाढी करता येत नाही, साबण लावता येत नाही. 15 दिवस पती पत्नी जरी असेल वानप्रस्थ नियम स्वीकारावा लागतो आणि मग त्या ठिकाणी ओंकारेश्वरापासनं प्रारंभ करावा लागतो. जगामध्ये अनेक पुराण आहे, पण नदीचं पुराण जर कोणतं असेल तर नर्मदा पुराण आहे. बाकीच्या कुठल्याही नद्यांचं पुराण नाहीये. हजारो तीर्थ त्या नर्मदेच्या काठावरती एकवटलेले आहेत. ऋषी मुनी साधू संत जपी तपी संन्यासी हजारो लोक ती यात्रा करतात. बरेच लोक पै करतात आणि यात्रा करताना वैराग्य घेऊन जावं लागतं. मग कधी रोज नेमाने नर्मदेचं स्नान आणि पूजा असते, गार पाण्याने स्नान करावं लागतं. सर्वांना सारखेपणा असतो, कोणी मोठं नाही, कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही, सर्व सारखेपणा जी शिकवती ती नर्मदा आहे. ही तपश्चर्या आहे. तपश्चर्या ऊन वारा पाऊस जरी असेल तरी ती करावी लागते. साईबाबांनी तपश्चर्या केली म्हणून जगप्रिय झाले, लोकप्रिय झाले. यावेळेस संतश्रेष्ठ साईबाबा या भूमीत आले, जगाला माहिती आहे. त्यावेळेस वेळेवर जेवण असेल का? वेळेवर त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आपण लक्ष दिलं असेल का? आपल्याला कथा सर्वांना माहिती आहे. दिवाळीच्या सणाला तेल नसताना त्यांनी पाण्यावर दिवे लावले.
आणि समाज सुखाकरता प्रयत्न केला, समाज हिताकरता प्रयत्न केला. आपण सर्वजण भाग्यवान आहोत की बाबांच्या भूमीमध्ये आणि बाबांच्या आशीर्वादाने जीवन जगतोय. आणि खऱ्या अर्थाने कोते परिवारावर तर मोठी कृपा आहे. बायजा माता आणि तात्या बाबा ज्यांचे जी जिव्हाळ्याचे संबंध बाबांचे होते आणि खऱ्या अर्थाने त्याच कुळातल्या आमच्या पुष्पाताई, ही विशेष घटना आहे. शाहीबाबा जगाच्या पाठीवर असे संत झाले की त्यांनी एका वाक्याने जग जिंकलं. सबका मालिक एक है. कोणत्या जाती, धर्म, कुळ, पंथ, स्त्री, पुरुष, धर्म हे बाजूला ठेवले, एक सत्य जगाला सांगितलं, सबका मालिक एक है. काही काही संत असे झाले त्यांचे घोषवाक्यच सगळं ज्ञान देऊन जातात. स्वामी समर्थ महाराज सांगतात, बेहू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नको, मी आहे. बाबा शाहीबाबांनी सांगितलं की सबका मालिक एक है, चिंता करू नका, सगळ्यांना तारणारा तोच आहे. मग तो जर तारणारा असेल तर ती भक्ती आम्ही केली पाहिजे. म्हणून मायबापांनो, ताईंनी ती भक्ती केली, ते व्रत केलं, पुण्य प्राप्त केलं आणि ते पुण्य प्राप्त करून आज सर्जेराव भाऊने हा कृतज्ञता सोहळा या ठिकाणी ठेवला. पुण्य प्राप्त करायचं असेल तर तपश्चर्याच आहे आणि ती तपश्चर्या पूर्ण झाली नाही तर पुण्य कसं होणार आहे? आणि म्हणून तपेवीन दैवत दिदल्यावीन प्राप्त गुजवीन हित कोण सांगे. तप केल्याशिवाय दैवत नाही आणि ते तप यात्रेच्या माध्यमातून घडतं. पण यात्रा करत असताना काही नियम सांगितलेले आहेत. ती यात्रा एकट्याने जाऊन चालत नाही. बरं, एकट्याने गेले तर स्थान महात्म्य कळत नाही आणि स्थान महात्म्य कळत नाही तर प्रेम भक्ती निर्माण होत नाही आणि प्रेम भक्ती निर्माण झाली नाही तर भगवत साक्षात्कार होत नाही आणि भगवत साक्षात्कार झाला नाही तर यात्रा करून काही फायदा होत नाही. आणि मग तीर्थयात्रा जात असताना काही प्रमाण नाथ महाराजांनी फार सुंदर सांगितलेले आहेत. सुखे सेवू ब्रह्मानंदा, गाऊ राम नाम सदा, आहा नो हे मग बाधा, काळदूत यमाची, काळदूत यमाची, तीर्थयात्रे सुखे जाऊ, वाचे विठ्ठल नाम घेऊ, संता संगे सेवू, वासुदेव धनिवरी, वासुदेव धनिवरी. तीर्थयात्रा करत असताना आम्ही भगवंताचं भजन केलं पाहिजे. मग कधी त्या ठिकाणी सुखसुविधा असेल नसेल, घरी आपल्याला त्या सगळ्या सुखसुविधा भोगायला भेटतात, परंतु यात्रेमध्ये मागे पुढे होईल. महाराज म्हणतात तिकडे लक्ष देऊ नका, ज्याच्या करता आलं ते करा. ज्याच्या करता जन्माला आलो ते जर केलं नाही तर जन्म देखील वायाला जातो. भगवंताची भक्ती झाली नाही तर जन्म वायाला जाईल, दर्शन झालं नाही तर जन्म वायाला जाईल. आणि म्हणून तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया, ईश्वर प्राप्ती होईपर्यंत थांबलं नाही पाहिजे. जे काम हाती घेतलं, जे कार्य आपण हाती घेतलेलं आहे आणि जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत माणसाने थांबू नये. प्रारब्ध जन मान धन हे तो प्रारब्ध अधीन. जन असेल, मान असेल, धन असेल, या गोष्टी प्रारब्धाने मिळत असतात. कमी अधिक प्रमाणामध्ये प्रत्येकाला ह्या प्राप्त होतात. पण ज्याच्या प्रारब्धात धन असेल ते दौडूनही जात नाही. एका माणसाकडे एवढं धन होतं, इतका मोठं धन आहे, पण त्याला पंचायत पडली, मी माझं धन कुठं खर्च करू? काहीकडे काही जर बघितलं, कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही. एकीकडे बघितलं तर अशी परिस्थिती आहे, आजचं झालं उद्याचं काय, असे समाजात लोक आपल्याला पाहायला मिळतात. जर तोडीवाले बघितले, ऊसाचे जे थळ्यावर जाऊन तुम्ही बघितले तर त्यांना उद्याची पर्वा आहे महाराज. आजचं झालं पण उद्या काय, त्यांना बाजार मिळतो नाही, मिळत नाही, वेळेवर जेवायला नाही. आणि कुठे राहतात, कुठे झोपतात, थंडी ऊन वारा. आपल्याला महालामध्ये सुद्धा आपलं पोरगा आजारी पडलं की लगेच त्रास होतो. त्यांचे थळातच जन्माला येतात आणि तिथंच ते खेळतात. काय सुख आणि काय दुःख आहे. सुख आणि दुःख जर पाहायचं असेल, मनाची कल्पना आहे. आमचे शेतकरी वर्गातले लोक, आता बरेच शेतकरी इथे, लाईट टिकत नाहीये. शेतकरी दादा काम करतो, मध्यरात्री शेतामध्ये जातो आणि ज्यावेळेस रात्री पाणी भरत असतो 2-2:30 वाजता, 3 वाजता, पण झोप आवरत नाही, थंडी असते, लाईट दिवसा टिकत नाही, म्हणून रात्री पाणी भरावा लागतो. आणि तिथेच काही नांगरलेली जमीन असते आणि त्या नांगरलेल्या जमिनीतले ढेकळं बाजूला करतो आणि हाताची उशी करून सकाळी दिवस उगेपर्यंत झोपतो. काय सुख आणि काय दुःख आहे. एका माणसाला जर पाहिलं तर 7व्या माळावर मुंबईवरच्या लाईट गेली की फॅन नाही चालला, एसी नाही चालली की झोप येत नाही. काय सुख आणि काय दुःख आहे. आणि त्याच बिल्डिंग मधला एक शिपाई सेवा करणारा फुटपाथवर झोपतो, त्याला डास चावत नाही. सुख आणि दुःख काय आहे? एखाद्याला जर बघितलं, एखाद्याचा नाश्ता जरा व्यवस्थित झाला नाही, किरकिरा झाला, तर तो सगळा असणारा कुळाचा उद्धार करतो. हलवायला बोलतो, त्या रागवतोय, कामगाराला बोलतोय, काय नाश्ता केला, काय जेवण केलं, काय तू हे केलं, या सगळ्या गोष्टी तो बोलतो. परंतु मायबापांनो, या सुखदुःखाच्या ज्या कल्पना आहेत याच्याही पलीकडे आम्ही जर जाऊन बघितलं तर जीवनाचा आनंद फार श्रेष्ठ आहे. साधू संत भोगू सुखाचा सोहळा या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. आपण जीवनामध्ये जीवन जगण्याकरता आपल्याला मिळालेलं आहे का खाण्याकरता? खाण्याकरता जगावं का जगण्याकरता खावं, याचा विचार जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आम्हाला सुख कसं भेटणार आहे? खाण्याकरता जीवन असेल तर ते निष्फळ आहे, पण जगण्याकरता खाणं असेल तर जीवन सफल आहे. आमचे तुकोबाराय म्हणतात, काय खातो आम्ही कासया सांगात आहे.
आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही काही केलं, काही खाल्लं, काय माणसं काय खातील सांगताच येत नाही हो, बर का. चोऱ्या माणसं करतात, पकडून कुत्रे देतात हो. म्हणजे चोऱ्या माणसं करतात पण पकडून कुत्रे देतात. माणसाने धर्म सांभाळला पण कुत्र्याने धर्म पाळला, देण्यात ठेवा. माणसाने जीवनामध्ये काही नीतिमूल्य आहेत, जीवन मूल्य आहेत, ते समजले नाही तर दुःख भोगावं लागतं. आमचा हा देह अमूल्य किमतीचा आहे. दुर्लभो मनुष्यो देहो देहिनाम क्षणभंगुरः तत्रापि दुर्लभो मन्ये वैकुंठम प्रिय दर्शनम. हा दुर्लभ नरदेह आम्हाला देवाने दिलेला आहे. आणि आज जीवनामध्ये भजन भक्ती यात्रा ह्या जीवनात ज्यांच्या घडतात त्यांचं पुण्य उदयाला येतं. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सुकृत माने पुण्य. पूर्वीचा होता ठेवा तो या भावा सापडला. पूर्वीचा ठेवा आहे तो या भावनेने सापडला आणि म्हणून आम्हाला हे सगळं घडलेलं आहे. जीवनामध्ये या सगळ्या गोष्टी पाहत असताना क्या जीने की पकरी आस, हाथों में लिया नहीं तेरा घास. हातात घेतलेला घास सुद्धा आपला नाही, जगात आपला आहे तरी काय. आणि क्षणाचाही भरोसा नाही. आज आपण इथे आहोत, उद्याची गॅरंटी नाही. आणि म्हणून क्षणभंगुर नाही भरवसा, व्हा रे सावध तोडा माया आशा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार तो राहे वळसा गा. राम राम स्मरा आधी रामाचं चिंतन करा, नामस्मरण करा, परोपकार करा, तेव्हा जीवन धन्य होणार आहे. साधू संत सहज कर्म करतात, साधू संत सहज शिकवतात आणि साधू संत सहज आशीर्वाद देतात, जीवन आपलं धन्य होतं. संतांचे आशीर्वाद सहज जरी मिळाले तरी आपल्यावरती कृपा होत असते. एक राजे महाराज शिकारीला गेले, जंगलामध्ये शिकारीला गेलेले असताना महाराजजी त्या ठिकाणी तहानेने व्याकुळ झाले म्हणून एका तलावावरती पाणी प्यायला गेले. राजाने साधूला बघितलं, सात्विक होते, धार्मिक होते, हात जोडले, नमस्कार केला. आणि साधू महाराज मात्र तळ्याकडे बघत होते. त्या तलावावरती काही बगळे पक्षी पाणी पिण्याकरता आलेले होते. ते बगळे पक्षी पाणी घ्यायचे, खडकावर पाणी असणारे ते पाणी घ्यायचे, तिथे चोच घसायचे आणि जवळ पाणी प्याय त्या ठिकाणी खाण्याच्या उद्देशाने मासे आले की बगळे धरायचे आणि त्या माशाचे पोट फोडून खायचे. तलावातले मासे बगळे खायचे. आणि साधून पाहिलं, हे बगळे दगडावर चोच घासतात, मासे जवळ आले की पोट फोडून खातात. आणि राजा तितक्यात आला आणि साधूला नमस्कार, मागच्या बाजूला गेला, साधूच्या मुखातून शब्द बाहेर पडले, घस घस घसी ऊपर डाला पानी आणि तेरे मन में जो कुछ है मैंने पहचानी. राजाने विचार केला, मी मागच्या बाजूलाच आहे, साधूच्या समोर गेलो नाही तरी मला आशीर्वाद दिला. आता साधूंना जाणून बुजून आशीर्वाद नव्हता दिला, ते सहज बोलले होते. आणि तितक्यामध्ये राजाने नमस्कार केला साधूला आणि राजा परत निघून गेला. आणि डोक्यात तेवढंच चालू आहे, घस घस घसी ऊपर डाला पानी, तेरे मन में जो कुछ है मैंने पहचानी. परिणाम असा झाला, इकडे राणी आणि प्रधानजीने ठरवलं, आपल्याला जर त्रास कोणाचा असेल तर राजाचा आहे. राणी आणि प्रधानजींनी दोघांनी ठरवलं, राजा संपवला तर आपण सुखी होऊ. राणीने आणि प्रधानजीने कट कारस्थान केलं आणि सांगितलं की काही झालं तरी चालेल, पण राजा संपवायचा. कोण गेली सुपारी? तर गावातले दादा न्हावी. न्हाव्याला बोलवण्यात आणलं. दादाला सांगितलं, अरे दादा, तू दादा न्हावी आहेत, हजारो पिढ्या तुझ्या लोकांच्या दाढी करण्यात गेल्या, कटणी करण्यात गेल्या, तो आतापर्यंत सुखी झाला नाही. आता एक आम्ही सुपारी देणार आहे म्हटलं, एवढं काम केलं तर जन्मजन्मी सुखी होशील. दादा न्हावी म्हणाला, काय काम करावं लागेल? म्हटले काही नाही, तो रोज राजाची दाढी करायला जातो. म्हटले हो. उद्या गेला दाढी करायला गेला की मुंडकंच उडून द्यायचं म्हटले. दादा न्हावे तणकण उडाला, घाबरला. तो म्हणाला, मी गेलो की गेलोच समजा, राजाला मारायला जरा गेलो तर मी जिवंत कसं राहील, हे जमणार नाही म्हणाले. राणी सरकार म्हणाले, जर तू ते करायला गेला नाही तर आम्ही तुला मारणार. याने विचार केला, मरण निश्चित झालं, तिकडे गेलो तर राजा मारणार आणि इथं राहिलो तर राणी मारणार, पण जर कदाचित यशस्वी झालो तर माझे दारिद्र्य संपणार. 10 किलो हिरे मोतीनं अर्धे राज्य बक्षीस द्यायचं ठरलं होतं राजाला मारल्यानंतर. आता कोण काय सुपारी देईल सांगता येत नाही साहेब, सुपारी बी त्या काळापासून चालत आल्या. आणि परिणाम त्याला मारण्याची सुपारी राजाला दिली. त्या ठिकाणी तो दादा न्हावी गेला. पूर्वीच्या काळचे वस्त्रे लांब लांब असायचे बघा, जुन्या काळातली मंडळी आहे तुम्ही. आता ब्लेड पान आले, तेव्हा असं नव्हतं, ते लोखंडी वस्त्र असायचा. त्यांनी त्या पिशवीत वस्तारा घेतला, वाटी घेतली, पाणी घेतलं, एक शिळा घेतली आणि राजाची दाढी करायला तो न्हावी दुसऱ्या दिवशी गेला. तर त्यांनी पाणी टाकलं आणि तो वस्तारा घासायला लागला. राजाच्या डोक्यात आलं, साधूने असाच मंत्र दिला होता काल. आणि मग तितक्यात राजा म्हणाला, घस घस घसी ऊपर डाला पाणी आणि तेरे मन में जो कुछ मैंने पहचानी, हे तणकन उडाला. याने विचार केला, ही गोष्ट कोणालाच माहित नव्हती, ही राजाला कशी कळली? पुन्हा राजाने डोळे लावलेले आहेत, यांनी पाणी टाकलं त्या नरणीवर आणि पुन्हा घासायला लागला वाटेतून पाणी घेऊन वस्तारा. तर राजा म्हणाला, घस घस घसी ऊपर डाला पाणी, तेरे मन में जो कुछ मैंने पहचानी. नाही बाबाने विचार केला, राजाला सगळं कळालं, आता आपण सांगून टाकलं पाहिजे. आणि मग तो नाही म्हणाला, हे बघा, माझी इच्छाच नव्हती महाराज, मी नाहीच म्हणत होतो, इच्छा माझी नव्हतीच, माझी इच्छा नव्हती महाराज, नाहीच म्हणत होतो, पण राणीनेच सांगितलं, प्रधानजीनेच सांगितलं. राजा म्हणला, काय सांगितलं? सगळं माहिती म्हणले महाराज, गज गज घशी तुम्हीच म्हणाले महाराज. आणि सगळं त्या ठिकाणी राजाला सुमुखातून सांगून टाकलं. राजाने विचार केला, जर कदाचित ते संत मला भेटले नसते, ते साधू मला भेटले नसते आणि त्यांनी मंत्र दिला नसता, तर मी या ठिकाणी आज जिवंत राहिलो नसतो. हे जीवन ज्यांच्यामुळे मिळालं ते जंगलातले साधू मला सहज बोलले, गज गज घसी ऊपर डाला पाणी, तेरे मन में जो कुछ है मैंने पहचानी. हे जीवन त्यांच्यामुळे आहे. संत सानिध्य मिळालं, जीवन त्याला मिळालं. महाराज, सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविते. काय सांगू आता संताचे उपकार, आणि मज निरंतर जागविते, असे जे संत आहे सहज सहज जगाचं कल्याण करतात. आणि म्हणून त्या संतांच्या सानिध्यात यात्रा केली की जीवनभर यात्रेमध्ये सुख प्राप्त होतं. म्हणून तीर्थयात्रे सुखे जाऊ, वाचे विठ्ठल नाम घेऊ, संता संगे सेवू वासुदेव धनीवरी. अशा रूपाने आमच्या पुष्पाताई कोते पाटील यांची यात्रा पूर्ण झालेली आहे. त्यांना शुभेच्छा देण्याकरता आपण सर्वजण इथं जमलेला आहोत. सर्जेराव कोते पाटील साहेबांनी हा सुंदर या ठिकाणी आजचा कार्यक्रम स्नेह भोजन, भोजन पण आहे का भाऊ? भोजन आहे ना, स्नेह भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि सर्वांचा या ठिकाणी सन्मान करण्याची इच्छा प्रकट केली. मनापासून मी सर्जेराव भाऊला धन्यवाद देतो. माताजींना उदंड आयुष्य लाभावं, आरोग्य संपन्न जीवन प्राप्त व्हावं, हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी मात्र बाईंचा सत्कार ज्यांना ज्यांना करायचा आहे त्यांनी स्टेजवर यावं. घोषणा करूया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, श्री संत साईनाथ महाराज की जय. अलख निरंजन आदेश.